या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
सोलापूरमधून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्र शासनाने सर्व वाहनधारकांसाठी हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट्स म्हणजेच HSRP सक्तीचे केले असताना सोलापूर शहरात मात्र याबाबत गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. मित्र हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. विशेष म्हणजे सर्वसामान्य वाहनधारक या नियमांचे पालन करत असताना काही सरकारी वाहनावर अद्याप जुन्याच नंबर प्लेट्स दिसत आहेत. यामुळे नागरिकांमध्ये संताप आणि संभ्रम निर्माण झाला आहे. सोलापूर शहरात फिरताना एक धक्कादायक चित्र समोर येत आहे. महाराष्ट्र शासन असा मजकूर असलेली काही वाहने जुन्या नंबर प्लेटसह रस्त्यावर धावताना दिसत आहेत. विशेष म्हणजे यापैकी काही वाहने प्रदूषण नियंत्रण नियमांचे उल्लंघन करत असून त्यांच्यामधून धुरांचे लोट बाहेर पडताना दिसत आहेत. HSRP सक्तीचा नियम लागू झाल्यापासून सर्वसामान्य वाहनधारकांना दंड आणि कारवाईचा सामना करावा लागतोय, पण सरकारी वाहनावर कारवाई का होत नाही असा प्रश्न सोलापूरकरांना पडलाय. या गाडीतून धूर निघतोय आणि नंबर प्लेट्सही जुनी आहे, मग RTO काय करतं असा प्रश्नही विचारू लागले आहेत. सूत्रानुसार HSRP लागू करण्यासाठी सोलापूरसह राज्यभरात अपुरी केंद्रे आणि तांत्रिक अडचणी यामुळे अंमलबजावणीला विलंब होत आहे. तरीही सरकारी वाहनांचा विनयभंग हा प्रशासकीय उदासीनतेचा पुरावा आहे का, हा प्रश्न कायम आहे. ही परिस्थिती सोलापूरकरांसाठी विचार करायला लावणारी आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या वाहनावर कारवाई होणार का आणि नियम सर्वांना समान लागू होत का नाही, या प्रश्नांची उत्तरे आता सोलापूरकर विचारत आहेत. तर मित्र, तुम्हाला याबाबत काय वाटतं? आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कळवा. अधिक अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ही होती सोलापूरमधून आजची खास बातमी.